आई, उशीर झालाय, स्वयंपाक नाही झाला अजून.
होय, चल बरं करूया.
चला.
अजून सुरुवात केली नाहीस का तू?
नाही नाही.
चल चल चल, पटकन करूया. बर.
हो.
हा, आता पीठ मळ, तोपर्यंत मी इकडं बेसन वडी करूया आपल्याला आज वेगळं थोडंसं, आणि कमी पिठामध्ये होती, तोंडी लावायला पण पटकन होईल.
चाल.
त्यात आता बघ एवढं पीठ घेतले मी एक वाटी, त्यात हळद घालते, हे मिरची पूड घालते थोडीशी, थोडंसं हिंग घालूया. ही चवीला खूप छान होते आणि थोडीशीच करायची, जास्त नाही करायची आपल्याला तोंडी लावण्यापुरतं. ओके, मीठ घातले आता ह्यात, जराशी छान कलर होतो आणि पटकन होते ही वडी. आपल्याला तर उशीर झालाय ना, लवकर लवकर केलं असं गरगटायचं चांगलं.
हो.
आपल्याला वाढलेत. नंतर कोशिंबीर थोडी करणार आहे आपण, दोन टोमॅटो एक कांदा घालून. नाही पीठ स्वच्छ पिशवी बघून घ्यायची आणि त्यांनी थापायचं.
ही चांगली आयडिया.
हा, आणि दोन्ही होते काम, भाजत नाही. ती सकाळी मी धुवून ठेवली ती पिशवी त्यासाठी, म्हटलं आपल्याला वडी थापायला लागल.
हम्म.
आणि भाजत पण नाही आणि पटकन होतं, नाहीतर हाताने करायला गेलं तर होत नाही, चिकटतं मग, चिकटून पण द्यायचं नाही. हे बघ किती छान झालं बघ म्हणाली.
हम्म, मस्त.
हा, आता जेवणार अजून वेगळं काहीतरी, होय की नाही?
सुट्टीचा.
सुट्टीचा मेनू झाला बघ स्वयंपाक. किती वेळ लागतोय मग, दोघींनी पटपट केलं की होऊन जाते.
फास्ट. मस्त.
आता हे कोथिंबीर, कढीपत्ता, हे खोबरं घाले. अगं कढीपत्ता राहिला की आमटीला नाही का?
कशाला? हा.
किती छान कढीपत्ता आलाय, वास तर खूप सुंदर आहे अगं.
मस्त वास येतोय.
गावावरनं मी रोप आणलं होतं, आता रोज आपल्याला घरचा कढीपत्ता मिळतोय. हे बघ किती केवढा झालाय.
छानच वाढलाय.
आणि बघ चल कोशिंबीरीचं केलंय आता, ह्यात मीठ घालते, कांदा, कोथिंबीर, मीठ, थोडी साखर. ह्या फोडणीला ना जिरे नाही घालायचे, फक्त मोहरी, हिंगा, थोडीशी.
हम्म.
हे आमटी नाहीतर हे काय करायचं, असं हे घालायचं आणि हलवून घालायचं, म्हणजे ते तेल सगळं त्याचं निघून जातं. हे बघ आता हे तर शेंगदाणे भाजलेत.
कुठून देऊ का?
हा मग खलबत्त्यात कुटणं, चटणी होईल तेवढीच. हे घे, भाजलेत चांगले. त्यात आता आपण आहे ना जिरे, लाल मिरची पूड, आणखी मीठ.
ह्याच्यातच का?
हां, हे कुटताना ह्यात घालायचं जिरे थोडी. आता लाल मिरची पूड ह्यात जरा जास्त घालायची, जास्त म्हणजे तरी एक चमचा सव्वा चमचा, अगदी तिखट पण नाही. थोडीशी किंचित साखर, ह्यात पण मीठ घालायचं आहे आपल्याला. हे जरा कुटायची चांगली खरडून अशी. झाली मग चटणी तयार. घे आता कुटायला, चल बरं. चिंच दे ग म्हणाली.
हां. आमटीची तयारी.
हां, आज आपल्याला चिंच गुळाची आमटी करायची. आणि चिंच कधी पण आहे ना बघून घ्यायची बरं का, आता पावसाळा आहे, आळी वगैरे असती तर बघून घ्यायची, स्वच्छ चांगली अशी बघून घ्यायची, कारण आमटी चिंचगुळाची चांगली पण असते, पण चिंच पण बघून घ्यायला लागेल, व्यवस्थित व्हायला पाहिजे की नाही आमटी आपली.
ही घ्या.
आणि ह्याला गोडा मसाला घालायला लागतो. हे बघ तेल घातलंय मी त्यात, थोडंच घालायचं, जास्त नाही घालायचं. हे ह्या रेसिपीमध्ये काय होतंय, आजची आपली स्पेशल म्हणजे काय, चिंचगुळाची आमटी आणि हां आणि ह्यातच तिखट घालायचं.
ह्यात गोडा मसाला घालायचा का?
आणि फोडणीमध्ये आपण काय करायचं आहे, जिरे घालायचे. ते जास्त त तापून पण उपयोग नाही ना, करपल, म्हणून मी बंद केला गॅस.
हम्म, हम्म.
आणि वडी, आजची आपली स्पेशल रेसिपी म्हणजे चिंचगुळाची आमटी आणि वडी. आपण आता जोडीला केलं आहे बाकीच्या गोष्टी काय काय, म्हणजे कोशिंबीर, शेंगदाण्याची चटणी, असं त्यातल्या त्यात लगेच होणाऱ्या केल्यात आपण. हे बघा, आता ह्यात मी वडी घातली आहे. नंतर हळद हिंग हिंग घातला, आपल्या बागेचा कढीपत्ता,
हम्म.
हळद, कढीपत्त्याचा वास किती छान येते बघ.
मस्त फोडणी झाली.
हम्म, चिंच ह्यातच घालायची फोडणीत, अजून जरा छान त्याचा फ्लेवर येतो.
भिजवायची नाही
नाही नाही भिजवायची नाही, ते शिजवून होते. ह्यात खडा घालायचा गुळाचा. आता हे मी फोडणीत घालणार आहे.
त्याच्यात?
ओके, असं हो, किती छान झाली, मस्त आली की नाही.
हां.
हो, आपण आता मीठ घालायचं फक्त ह्याला, जरासं आपण हलवून घेऊया. गोडा मसाला, चिंच गूळ, असं सुंदर आमटी होते. तो प्रसादचा एक मित्र आहे ना, तो मला आवर्जून म्हणतो, काकू तुमची आमटी मला खायची आहे. त्याला एकदा करून द्यायची आता आमटी. जेव्हा जाईल ना तेव्हा ते जास्त आहे, त्याला ती आमटी खूप आवडते चिंच गुळाची, आणि गोंदावले आमटी म्हणतात त्याला. अशी गोंदाल्यात बघा, गोंदाल्यात बघ खूप छान असते अशी आमटी, एवढी आवडते ना, सगळे दोन दोन तीन तीन वाट्या आमटी पितात.
मस्त.
खूप सुंदर त्याच्या चव असते. हेच घालतात ते गोडा मसाला, मिरची पूड.
हे बघ, आपण अजून थोडी करूया आता. ही आपल्याला कमी पडेल कारण प्रसादला जरा जास्त लागते, होय की नाही? थोडीशी जास्त करूया आपण. बस, बघ किती वास छान आलाय बघ.
हो.
आता ह्यात फक्त मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची, झालं स्वयंपाक झाला. पण मग किती वेळ लागतोय ग?
फास्ट.
हे बघ, असं खोबरं घालायचं थोडं ह्यात, कोथिंबीर घालायची, उकळी आणायची जरा चांगली, छान उकळी आणायची त्याला. हे बघ कशी झाली. हे बघ, हे बघ, गरम गरम घेतली ना जेवणावर मस्त पिताना भात आमटी, मध्ये मध्ये आमटी प्यायला छान वाटते.
भात आणि आमटी.
आता थंडी आहे ना, पावसामुळे थंडी पडली आहे, गरम जेवण पाहिजे असते सगळ्यांना. जी शिजताना किती छान वाटेल बघायला, शेवटी झाली म्हणून.
झाली आमटी.
होय, माझी चटणी पण आता काढून ठेवते. कोशिंबीर झाली, वड्या झाल्या, आता आपण जेवायला बसायचंय.
झाली. प्रसाद, जेवायला ये, झाले.
आलो आलो. अं, काय काय केलं जेवायला?
हे बघ प्रसाद, तुझ्या आवडीचं सगळं छान केलंय बघ. कोशिंबीर केली आहे, शेंगदाण्याची चटणी, हळदीचं लोणचं, ही गोंदवले आमटी आणि बेसनाच्या वड्या आणि भात पोळी आपलं नेहमीचं आहे ते. पटकन जेवायला बैस आता.